तसं बघायला गेलं तर हा व्हिडिओ अगदीच सोपा आहे, परंतु अगदी दोन ते तीन मिनिटात मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत श्रीखंड. अगदी सोप्या पद्धतीने बाजारात मिळतं त्याच प्रकारे आज आपण श्रीखंड बनवणार आहोत. तर यासाठी मी बाजारातून मलाई चक्का आणलेला आहे. तर हा अगदी पन्नास रुपये पावशेर असा मिळतो. तर या ठिकाणी मी अर्धा किलो चक्का घेतलेला आहे आणि हा चक्का एका पुरणाच्या चाळणीने अशा पद्धतीने पूर्णपणे खाली बारीक करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पुरण करतो त्याच पद्धतीने छोट्या पेल्याच्या साहाय्याने हा चक्का आपल्याला चाळणीत खाली एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यामुळे चक्क्यामध्ये असणाऱ्या सगळ्या गुठळ्या निघून जातात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चक्क्यामध्ये असणाऱ्या पूर्ण गुठळ्या निघून गेलेल्या आहे आणि हा चक्का एकदम मऊसूत असा झालेला आहे. त्यानंतर अर्धा किलो चक्क्यासाठी आपल्याला अर्धा किलोला थोडीशी कमी म्हणजे चारशे ग्रॅम साखर घालायची आहे. तर ही साखर घालताना तुम्ही डायरेक्ट घातली तरीही चालेल, फक्त विरघळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागेल किंवा मग थोडीशी मिक्सरमध्ये बारीक करून घातली तर अगदी उत्तमच, पटकन विरघळते आणि पटकन चक्का तयार होतो. तर अशा प्रकारे साखर घातल्यानंतर ही साखर आणि हा चक्का एकदम मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे हा चक्का उन्हाळ्यामध्ये अगदीच हेल्दी तर आहेच, त्याचबरोबर तोंडाची चव वाढवणाराही आहे. उन्हाळ्यामध्ये काहीही खायला नको वाटतं, अगदी जेवणही आपल्याला जात नाही, त्यावेळेस आपण अशा पद्धतीने चक्का, चपाती किंवा नुसता तसाही चक्का खाऊ शकतो. त्यानंतर मी या ठिकाणी यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. तर वेलची पावडर मी नेहमी एका बरणीमध्ये करूनच ठेवत असते आणि अशा पद्धतीने पटकन घालण्यासाठी तिचा फायदा होतो, त्यामुळे मी वेलची पावडर यामध्ये घालून घेतलेली आहे आणि आपला चक्का तयार आहे. तुमच्याकडे असतील तर चारोळे घाला, बदाम घाला.